आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील माळीवाडा दरवाजा मारुती मंदिरात श्री संत शिरोमणी सावता महाराज अखंड हरिनाम कीर्तनी सप्ताहाची सुरुवात सतरा जुलैपासून झाली आहे, तर सांगता चोवीस जुलै रोजी काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता श्री संत सावता महाराज यांची भव्य मिरवणूक शिंदखेडा शहरातील माळीवाडा जनतानगर सह मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. यावेळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. ज्येष्ठ संत सावतामाळी यांची परंपरा गेल्या अनेक शतकांपासून शहरात सुरू आहे. संत परंपरेने पावन झालेल्या शिंदखेडा शहरात श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम कीर्तनी सप्ताह ही परंपरा सलग दीडशे वर्षांपासून जपली गेलेली आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी भाविक भक्त आणि ग्रामस्थ मिळून हा सोहळा साजरा केला जात असतो. अखंड हरिनाम सप्ताहात तर शहर नुसतं रामकृष्ण हरीच्या जयघोषात न्हावून जाते. शहरातील लहानपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण सेवेत, कीर्तनात, भजनात आणि नामस्मरणात सहभागी झाला होता. हीच खरी ग्रामसंस्कृती आणि हीच खरी आध्यात्मिक प्रगती आहे. या निमित्ताने संयोजक मंडळी, वारकरी, वडीलधारी तरुण मित्र मंडळ यांच्या भक्तिभावामुळेच ही पवित्र परंपरा पार करून आजही तेजस्वीपणे सुरू आहे. सप्ताहात अनेक नामवंत महाराजांच्या कीर्तनाचा लाभ ह्यावेळी मिळाला. श्री संत सावता महाराज पालखी मिरवणुकीने सांगता करण्यात आली, तर महाप्रसादाचा लाभ दिला. विविध यजमान यांनी भक्तिभावे सेवा देऊन ह्या कार्यास झोकून दिले. ह्याकरिता श्रीराम मारुती मंदिर, संत सावता बालगोपाळ हरिपाठ मंडळ, महिला भजनी मंडळ यांचे सहकार्य लाभले.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आपल्या या शिंदखेडा शहरामध्ये संत शिरोमणी सावता महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने सालाबादाप्रमाणे या ठिकाणी दरवर्षी अखंड हरिनाम संकीर्तन महोत्सव आपल्या शिंदखेडा नगरीमध्ये होत असतो. याही वर्षी मोठ्या आनंदाने उत्साहाने हा महोत्सव पार पडलेला आहे. या संत परंपरेतले ज्येष्ठ संत असलेले सावतोबा आणि या सावतोबांची परंपरा संपूर्ण शहर, संपूर्ण समाज मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी जोपासत आहे. आणि वारकरी संप्रदायाचं पाईक होत असल्या कारणास्तव वारकरी संप्रदायाचा जो अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह असतो तो या ठिकाणी आठ दिवसापर्यंत चालला. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तनं त्या ठिकाणी झाली. पहिल्या दिवसापासून तर सातव्या दिवसापर्यंत त्या ठिकाणी कीर्तन झाली. आठव्या दिवशी काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर समाजामध्ये त्या ठिकाणी समाज बांधवांसाठी, ग्रामस्थांसाठी महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. आणि आज सायंकाळी सुंदर श्री संत सावतोबांची सुंदर शोभायात्रा पूर्ण शिंदखेडा नगरामध्ये अगदी उत्साहाने जल्लोषामध्ये पार पडली. त्या उत्साहामध्ये उपस्थित सर्व नागरिक, समाज बांधव, वारकरी संप्रदायातली मंडळी आणि गावातील विविध मंडळाचे सर्व सदस्य, कार्यकारी सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होते. अशा पद्धतीने ही पालखी मिरवणूक आता नुकतीच समाप्त पूर्णत्वाला आलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा आवाहन राहील की संत परंपरा ही उत्तम आहे आणि संत परंपरेमध्ये जे काही संतांनी मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाप्रमाणे प्रत्येकाने जीवन आचरण करावं. आणि सावतोबांचं जे काही कार्य आहे, कर्मातून भगवंताची प्राप्ती म्हणजे कामामध्ये रामाला पाहायचं, हा अमूल्य संदेश या माध्यमाने या माध्यमाने संतांनी समाजापुढे ठेवलेला आहे. म्हणून म्हणून हा महोत्सव या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे येत्या तीस तारखेपासून आपल्या शिंदखेडा शहराचं ग्रामदैवत मारुतीराय श्रीराम मारुती मंदिर या ठिकाणी जो काही गावाचा पूर्वीपार परंपरेचा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आहे तो भी तो सुद्धा येत्या तीस तारखेपासून त्या ठिकाणी प्रारंभ होत आहे. म्हणून मी या निवे या माध्यमाने एक निवेदन करतो, विनंती करतो की येत्या सात दिवसाच्या महोत्सवासाठीही ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचेल त्या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. रामकृष्ण हरी.
सालाबादाप्रमाणे संत शिरोमणी सावता महाराज यांच्या समाधी संजीवन सोहळ्यानिमित्ताने चालू असलेला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह, या सप्ताहातली आज अ, काल्याचे कीर्तनाने सांगता होणार आहे आणि सर्व ग्रामस्थ मंडळीच्या मार्गदर्शनाने, समस्त भजनीमंडळाच्या मार्गदर्शनाने, सर्व बालगोपाल, वृद्ध महिला सर्व यांच्या अथक परिश्रमाने हा आमचा अ, संत शिरोमणी सावता महाराजांचा अखंड हरिनाम कीर्तन आषाढ वद्य षष्टीपासून तर आषाढ वद्य अमावस्यापर्यंत सतत सविरत कीर्तन सप्ताह चालू असतो आणि त्या सप्त्यामध्ये विविध अ, कीर्तन सेवांचे यजमान असतात, अ, साऊंड सिस्टीमचे यजमान असतात, त्याचप्रमाणे गायक वादक महाराजांचे सर्व यजमान असतात. असा हा महोत्सव आज याची सांगता आणि त्या आज संध्याकाळी सहा वाजता ठीक संत शिरोमणी सावता महाराजांच्या पालखीची मिरवणूक, त्याचबरोबर मिरवणुकीमध्ये अ, संत श्री अ, सावता महाराजांची उत्सव मूर्तीची देखील मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे.
या स- प्रांगणावर सावता महाराजांची वंश परंपरा आमच्या माळीवाड्यामध्ये दीडशे वर्षाची परंपरा लगोपाठ चालू आहे. तरी या कार्यक्रमासाठी साधू संत, बाहेरची मंडळी, वारकरी संप्रदाय नियमाप्रमाणे कायम सतत त्यांना कार्यक्रम चालू असतो आमच्या मंदिरात.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.